<laughs> काही आहे श्री.
काहीही हा श्री या एका वाक्यावरून प्रेक्षकांच्या मनात लगेच उभी राहते ती tejashree pradhan. Marathi चित्रपटसृष्टी आणि टेलिव्हिजन विश्वातील एक चमकती तारका म्हणजे तेजश्री. तिच्या जान्हवीच्या भूमिकेनं घराघरात पोहोचलेली ही अभिनेत्री मराठी मालिका आणि सिनेमांमधून आपल्या अभिनयानं सगळ्यांना भुरळ घालते. डोंबिवलीच्या मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या तेजश्रीनं तिच्या मेहनतीनं, अभिनयाची जादू आणि मराठमोळ्या अंदाजानं लाखो चाहत्यांची मनं जिंकली. तिच्या अनोख्या शैलीनं आणि प्रत्येक भूमिकेत जीव ओतण्याच्या कलेनं तिनं स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. म्हणूनच आज तेजश्रीच्या आयुष्याचा हा प्रेरणादायी प्रवास आपण या बायोग्राफीमधून पाहणार आहोत. tejashree pradhanचा जन्म दोन जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील मुंबई या शहरात एका मध्यमवर्गीय मराठी चांद्रसेनीय कायस्थ प्रभू कुटुंबात झाला. ती ठाणे जिल्ह्यातील उपनगरात म्हणजेच डोंबिवली इथं वाढली. तिचं बालपण डोंबिवलीच्या साध्या आणि मराठमोळ्या वातावरणात गेलं. तेजश्रीला लहानपणापासूनच अभिनय आणि मॉडेलिंगची खूप आवड होती. ती मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज कलाकार अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर यांच्यापासून प्रेरित झाली, ज्यामुळे तिनं अभिनयात करिअर करण्याचा विचार केला. शालेय जीवनात ती वेगवेगळ्या नाट्यस्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायची. स्थानिक रंगभूमीवरची नाटकं पाहून तिनं शालेय नाटकांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली, ज्यामुळे तिची अभिनयाची गोडी वाढली. या आवडीमुळं तिनं वयाच्या पंधराव्या वर्षी व्यक्तिमत्व विकास कोर्स जॉईन केला, ज्यात अभिनयाचा अभ्यासक्रमही होता. हाच कोर्स तिला अभिनय क्षेत्रात पाऊल टाकायला कारणीभूत ठरला. तेजश्रीनं डोंबिवलीच्या चंद्रकांत पाटकर विद्यालयामधून शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिनं मुंबईच्या Vaze college of arts science and कॉमर्समधून पदवी मिळवली. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात असताना तिला चित्रपटांच्या ऑफर्स यायला लागल्या, ज्यामुळे तिचं अभिनय क्षेत्रातलं करिअर लवकर सुरू झालं. अभिनय क्षेत्रात प्रवेश. तेजश्रीनं तिच्या करिअरची सुरुवात मराठी रंगभूमीवरून केली. शालेय आणि कॉलेजच्या काळात तिनं अनेक नाट्यस्पर्धांमध्ये भाग घेतला आणि तिच्या अभिनयाचं कौतुक झालं. पंधराव्या वर्षी व्यक्तिमत्व विकास कोर्स दरम्यान तिला अभिनयाचं ट्रेनिंग मिळालं, ज्यामुळे तिचा आत्मविश्वास वाढला. याच काळात तिनं कथकसारख्या शास्त्रीय नृत्याचं प्रशिक्षण घेतलं, ज्याचा तिला नृत्यदृश्य असलेल्या भूमिकांसाठी फायदा झाला. तिनं किशोर वयात स्थानिक दागिन्यांच्या ब्रँडसाठी मॉडेलिंग केलं आणि प्रिंट जाहिरातींमध्ये काम केलं, ज्यामुळे तिला कॅमेऱ्यासमोर उभं राहण्याचा कॉन्फिडन्स मिळाला. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात तिला मराठी चित्रपटांमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मराठी रंगभूमी आणि मॉडेलिंगमधून तिनं आपली ओळख बनवली आणि मग टेलिव्हिजन आणि चित्रपटांकडे ती वळली. तेजश्रीनं तिच्या करिअरची सुरुवात दोन हजार सहा साली Hya Gojirvanya Gharat या मराठी मालिकेतून केली, जिथे तिने एक छोटीशी भूमिका साकारली आणि मनोरंजन क्षेत्रातला पहिला अनुभव मिळवला. त्यानंतर तिनं लेक लाडकी या घरची या ई टीव्ही मराठीवरील मालिकेत मुख्य भूमिका साकारली, जिथे तिनं एक धाडसी मुलीची भूमिका केली आणि आठशेहून जास्त भागांमध्ये काम केलं.
या मालिकेनं तिला प्रेक्षकांमध्ये ओळख मिळवून दिली. याच काळात तिनं फक्त तुझी साथ हवी या नाटकातून रंगभूमीवर पदार्पण केलं, जिथे तिच्या अभिनयाचं समीक्षकांनी कौतुक केलं. तेजश्रीनं दोन हजार नऊ मध्ये झेंडा या मराठी चित्रपटातून मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं. या चित्रपटात तिनं नवख्या कलाकारांसोबत काम केलं आणि तिच्या अभिनयाचं कौतुक झालं. त्यानंतर तिनं शर्यत, लग्न पहावे करून, doctor Prakash Baba Amte, the real hero यासारख्या चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका केल्या. तेजश्रीला खरी ओळख मिळाली ती Honar Soon Mi या घरची या झी मराठीवरील मालिकेतून. या मालिकेत तिनं जान्हवी ही भूमिका साकारली, जी प्रेक्षकांमध्ये खूपच लोकप्रिय ठरली. तिची आणि शशांक केतकर यांची श्री जान्हवीची जोडी प्रेक्षकांची आवडती झाली. या जोडीला चाहत्यांनी इतकं प्रेम दिलं की त्यांच्या घटस्फोटानंतरही काही चाहत्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल निराशा व्यक्त केली. या मालिकेनं तिला अनेक पुरस्कार मिळवून दिले आणि मराठी टेलिव्हिजनवरच्या टॉप अभिनेत्रींपैकी एक बनवलं. त्यानंतर तिनं अग्गबाई सासूबाईमध्ये शुभ्रा ही भूमिका साकारली. या मालिकेत तिनं सासूच्या पुनर्विवाहाला प्रोत्साहन देणाऱ्या सुनेची भूमिका साकारली, जी प्रेक्षकांना खूप आवडली. या मालिकेत तिनं ज्येष्ठ कलाकार निवेदिता सराफ आणि गिरीश ओक यांच्यासोबत काम केलं, ज्यांच्याकडून तिला अभिनयातले बारकावे शिकायला मिळाले. या मालिकेसाठी तिला दोन हजार एकोणीस मध्ये झी मराठीचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार मिळाला. या मालिकेनं तिला पुन्हा एकदा प्रसिद्धीच्या शिखरावर नेलं. तेजश्रीनं दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये मुक्ता ही भूमिका साकारली, पण जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तिनं ही मालिका सोडली. इतर मालिकांपैकी तिनं प्रेम हे आणि ऊन पाऊस यांसारख्या मालिकांमध्येही काम केलंय. तसंच तिनं सूर नवा ध्यास नवा या रियालिटी शोचं सूत्रसंचालन देखील केलं आहे, जिथे तिच्या नैसर्गिक वावरण्याचं आणि स्पर्धकांशी संवाद साधण्याच्या क्षमतेचं भरभरून कौतुक झालं. दोन हजार एकवीस मध्ये तेजश्रीनं हिंदी चित्रपट बबलू बॅचलरमध्ये शर्मन जोशी आणि पूजा चोप्रा यांच्यासोबत काम केलं. या चित्रपटात तिनं एका ग्लॅमरस अभिनेत्रीची भूमिका साकारली, जी तिच्या मराठी भूमिकांपेक्षा वेगळी होती. तेजश्रीनं मराठी रंगभूमीवरही आपली छाप सोडली आहे. तिनं फक्त तुझी साथ हवी आणि कार्टी काळजात घुसली यांसारख्या नाटकांमध्ये काम केलंय. कार्टी काळजात घुसली या नाटकाचे सेहेचाळीसहून जास्त प्रयोग झाले. प्रेम कहाणी आणि वैवाहिक जीवन. तेजश्रीची शशांक केतकर सोबत प्रेम कहाणी Honar Soon Mi ह्या घरची या मालिकेच्या सेटवर सुरू झाली. या मालिकेत तिच्यासोबत मुख्य भूमिकेत असलेल्या शशांक केतकर याच्यासोबत तिचं प्रेम जुळलं. मालिकेतली श्री जान्हवी यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री रिअल लाईफमध्येही दिसली. दोन हजार चौदा मध्ये तिनं शशांकशी लग्न केलं. त्यांचं लग्न मराठी मनोरंजन विश्वात खूप चर्चेत होतं. मात्र तेजश्री आणि शशांक यांचं लग्न फार काळ टिकलं नाही. दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी परस्पर संमतीनं घटस्फोट घेतला. या घटस्फोटामुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. काही अहवालांनुसार तेजश्रीनं शशांक आणि त्यांच्या कुटुंबाविरुद्ध काही तक्रारी दाखल केल्या होत्या, ज्यांच्यामुळे त्यांचं नातं तुटलं. पण याबाबत दोन्ही बाजूंनी फारसं सार्वजनिक वक्तव्य केलं गेलं नाही. घटस्फोटानंतर तेजश्रीनं तिची सगळी ऊर्जा वेगवेगळ्या भूमिकांमध्ये घातली आणि मुलाखतींमध्ये सांगितलं की कामामुळे तिला वैयक्तिक आव्हानांवर मात करण्यास मदत झाली. शशांकनं दोन हजार सतरा मध्ये प्रियंका ढवळे यांच्याशी लग्न केलं, तर तेजश्री सध्या अविवाहित आहे.
Tejashree Pradhan ही मराठी टेलिव्हिजन आणि चित्रपटसृष्टीतील एक आघाडीची अभिनेत्री आहे. तिनं आपल्या अभिनयाच्या जोरावर आणि मेहनतीनं प्रेक्षकांच्या मनात खास जागा बनवली आहे. तिचा प्रवास डोंबिवलीच्या साध्या कुटुंबातून सुरू होऊन मराठी मनोरंजन विश्वात यशस्वी अभिनेत्रीपर्यंतचा आहे. वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यातली आव्हानं असूनही ती नेहमी आपल्या कामावर फोकस करते आणि नव्या संधी स्वीकारते. तेजश्रीचा हा प्रवास अनेक नवोदित कलाकारांसाठी प्रेरणादायी आहे.
पुन्हा नाण्याला दोन बाजू असतात. तिशीच्या आत लग्न होऊन जाणं ह्याची एक अ, अ, चांगली बाजू आहे. तशीच तिशीच्या नंतर लग्न होत जाणं ह्याच्यामधून पण फार गोष्टी येतात. तिशीच्या आतमध्ये हल्ली आपण ना करिअर आणि आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये पूर्वी एक मल म्हणजे मला मला वैयक्तिक असं वाटतं, हे फार माझं माझ्या पुरतीचं मत आहे, की पूर्वी एक न्यूक्लिअर फॅमिली ही संस्था नव्हती. जेव्हा आपण ज्या ज्या घरात वाढलोय, जिथे आपले आजी आजोबा, म्हणजे आता न्यूक्लिअर म्हणजे मी काय जॉईंट फॅमिली अगदी म्हणत नाही की तीन काका आणि चार आत्या आमच्याबरोबर राहायच्या, असं नाही माझं म्हणणं आहे. पण अ, ते तो काळ जेव्हा आजी आजोबांसकट आपण एक हॅपी फॅमिली म्हणून वाढलोय, आपल्या सगळ्यांची बालपणं गेली आहेत ह्या सगळ्यामध्ये. सो तेव्हाचे जे काय संस्कार होते किंवा तेव्हाचं जे काय आजीचं, आईची थोडे छोटे छोटे कॉम्प्रोमाइजेस होते किंवा फॉर that matter त्यांच्या ॲडजस्टमेंट आपण आपल्या डोळ्यांनी बघायचो की ते संसारासाठी किंवा आपल्यासाठी ते दोघं मिळून मिळून काय करताय. तर आत्ताच्या जनरेशनला एकतर ना तेव्हा तेव्हाच्या तेव्हा आपल्याला अम, आपल्या आपल्या खोल्या नव्हत्या किंवा आज असल्या तरी पण आईवडिलांचे रूल होते, कडी नाही लावायची, दरवाजे लावायचे नाहीत, घर दारा घराची आपल्या घरातल्या आतली दारं पण बंद नसायची, सटाट उघडी असायची. आजच्या काळात आमची प्रिव्हसी, आमची स्पेस ही कॉन्सेप्ट जी आली आहे ना, त्या कॉन्सेप्टमध्ये कदाचित आजच्या मुलांचं ते बघायचं राहूनच गेलंय की एक नातं सांभाळण्यासाठी आपण मोठेच या ह्याच्यात झालो की एक नातं जपण्यासाठी आपल्याला हे करायचंय, आपल्याला ते करायचंय. आपण आपल्या आईवडिलांना पाहिलं, आपण आपल्या आजी आजोबांना पाहिलं. आजची मुलं कदाचित थोडीशी ती लॅक करतायत. I am not saying they are not matured, they are rather pretty matured. आपल्यापेक्षा खरं तर ती खूप हुशार आहेत, पण त्यांची हुशारी किंवा त्यांची एनर्जी आहे ना ती वेगळ्या ठिकाणी चॅनलाइज होते कदाचित. आपली जी ह्या संस्कारांमध्ये किंवा ह्या चार एक रूढी परंपरांमध्ये होतो ना आपण, तेवढ्या पुरती मर्यादित नाही आहेत. त्यांच्यासाठीची आज साधनं वाढली आहेत, एंटरटेनमेंट सकट नॉलेज त्यांच्या चोवीस तासात हातात आहे की जिथे ते खूप वाटेल ती गोष्ट रिसर्च करून पाहू शकतात. आपल्याला एखादा प्रश्न पडला तर आई वडील संध्याकाळी ऑफिसमधून घरी येईपर्यंत त्याच्या उत्तरासाठी थांबायचो किंवा दुसऱ्या दिवशी आपल्या टीचर्सना विचारण्यासाठी, फ्रेंड्सना विचारण्यासाठी. आजची मुलं सर्च करून टाकतात पटकन, त्यांच्यासाठी त्यांची उत्तरं तयार आहेत. आणि ॲट the same time ती जनरेशन होती ना तेव्हा आपल्याला एखादी गोष्ट तुटल्यानंतर ती गोष्ट जोडून, मग भलेही त्याचे डाग राहू देत किंवा त्याचे मार्क्स राहू देत, पण ती वापरण्यात आनंद असायचा आणि त्यात जास्त आनंद असायचा की आपण कसं ते पुन्हा जोडलं सगळं. आजच्या काळात तुम्हाला रिप्लेसमेंट अवेलेबल आहे, कारण ते जोडायचा वेळच नाही आहे. तो जो पेशन्स स्पॅन नाही आहे ना, त्याच्यामुळे कधीतरी असं वाटतं की हे तिशी नंतर यांचं लग्न होणं, ज्या गोष्टी कदाचित आम्हाला विशीत कळल्या, बावीशीत पंचवीशीत कळल्या ना, त्या गोष्टी मुळात या मुलांना कळण्यासाठीच तिशी पस्तीशी उलटावी लागणार आहे का, की बाबा त्या नात्याची कमिटमेंट काय असते, कमिटमेंट म्हणजे एक्झॅक्टली आपण काय कॉम्प्रोमाइजेस करावी किंवा आपण काय ॲडजस्टमेंट्स कराव्यात आयुष्यात, हे सगळं कळण्यासाठी कधीतरी वाटतं पस्तीशी नंतरचं लग्न हे जास्त चांगलं आहे. ॲट the same time काही वेळा हेही वाटतं की आपण जर मानवी स्वभावाचा विचार केला, आपण जर सायकोलॉजिकली थोडा विचार केला, तर तिशी नंतर तुमच्या आयुष्यात होणारे बदल तुम्हाला ॲक्सेप्ट करणं हे कठीण जातात. त्यामुळे एका नवीन माणसाबरोबर, एक एलियन फॅमिलीबरोबर आणि एलियन ठिकाणी अचानक जाऊन तुम्ही जेव्हा सेटल होता तेव्हा वयाच्या तिशीपर्यंत आपल्या शरीराची आणि आपल्या मनाची अवस्था असते जिथे आपण गोष्टी पटकन ॲक्सेप्ट करू शकतो आणि ते बदल एकदा अंगवळणी पडले आणि भिनले की मग पुढे सोपं होऊन जातं. जे तिशीपर्यंत जर तुम्ही इंडिव्हिज्युअली जगत राहिलात तर तोपर्यंत आपण एवढे इंडिव्हिज्युअल जगून गेलेलो असतो की डिपेंडन्सीची गरजच उरलेली नाहीये. मग अशा वेळी लग्न तर करायचं आहे, पण लग्न करायचं असताना ती डिपेंडन्सी येणार आहे का? मग अरे मी माझं माझं करत होते आणि अचानक आत्ता मला आन्सरेबल असायचं आहे का, मग ह्या गोष्टी करायच्यात का? त्यामुळे हे इतकं व्यक्तिसापेक्ष झालंय ना की ह्याची युनिव्हर्सल उत्तरं मला वाटतं नाही असू शकत. सो तिशीच्या आधी लग्न करणं, ह्याच्यामध्ये त्या ॲडजस्टमेंटना ॲक्सेप्ट करून टाकणं आणि मग तिशी पस्तीशी नंतर एक सुखाचा संसार चालू आहे. सो माझं असं ठाम मत आहे, आपल्याला बॉलिवूडने, आपल्या इंडस्ट्रीने, सगळ्या तमाम फिल्म इंडस्ट्रीने इतकं मिसगाईड केलंय ना की लग्न झाल्यावर पहिली दोन वर्ष म्हणजे गुलाबी वर्ष असतात वगैरे नसतं. <laughs> एक पाच वर्षाचा काळ आपण नीट काढला तर त्याच्या पुढे तो एक गुलाबी सूर्य उगवायला लागतो. तोपर्यंत तसं काही होतं असं मला वाटत नाही.
पण तू आता हे सगळं सांगितलंस की तिशीच्या आधी लग्न कर कसं फायदेशीर आहे आणि तिशी नंतर कसं लग्न फायदेशीर आहे. सो तुला काय असं वाट म्हणजे तुझं मत काय की कोणत्या वयात योग्य लग्न केलं पाहिजे?
मला तर पंचवीशीतच करायचं होतं, जे मी केलं पण होतं अगं, पण God has some different plans for me. So मला असं वाटतं आजचं पण छान आहे. आजच्या वयात एक मॅच्युरिटी वेगळी आहे, त्यामुळे आज जोडीदाराकडे पाहताना किंवा आज जर का मी लग्न करायचं ठरवलं तर मला आणखी वेगळ्या पद्धतीने, एक वेगळ्या मॅच्युअर्ड अँगलनी बघता येईल त्या नात्याकडे.
हं.